नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनल Marathi Mind मध्ये. बांधकाम कामगार विषयक व तसेच विविध सरकारी योजनाविषयी माहिती मिळवण्यासाठी आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. तरी कामगार बांधवांना तसेच शेतकरी, लाडकी बहीण योजना या सर्वांना वेळेत माहिती मिळावी यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन सूत्रांकडून माहिती मिळत असते. आजच एक ताजी बातमी आहे की बांधकाम कामगारांसाठी आज 9 ऑगस्ट रोजी जी सकाळी मंत्रिमंडळ 9 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. आपण टप्प्याटप्प्याने आपण शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये कोणत्या प्रकारे कधी पैसे येणार आहे, पेंडिंग अर्ज कधी काढायचे आहेत, लवकरात लवकर आदेश कसे देण्यात आले आहेत, या सगळ्या गोष्टी बघणार आहेत. तरी शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. जर अशाच नवीन नवनवीन अपडेट मिळवायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता बघू शकता की सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. 9 सप्टेंबरला सकाळी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्या बैठकीत निर्णय घेण्यात आले आहे की पेंडिंग अर्ज प्रत्येक काही काही जिल्ह्यामध्ये खूप अर्ज पेंडिंग आहे आणि बऱ्याच दिवसापासून अर्ज पेंडिंग आहेत, तर त्याच्यामुळे ते पेंडिंग अर्ज कधी निघणार आहे आणि कशा प्रकारे अर्ज चेक करायचे आहेत, कशा प्रकारे ID card नसेल किंवा मुलांची स्कॉलरशिपसाठी काही अडचण येत असेल तर त्या गोष्टी कशा प्रकारे हँडल करायच्या आहे, ओरिजिनल कागदपत्र लागणार का किंवा व्हेरिफिकेशनची गरज यावेळेस भासणार किंवा नाही भासणार, या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण की लगेच व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळत असतात, सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळत असते. लवकरच PM किसान योजनेचा सॉरी नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता येणार आहे आणि लाडक्या बहिणीचा देखील हप्ता येणार आहे. आणि आणखी एक नवीन अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींना देखील ती शेवटची संधी देण्यात आली आहे, त्यावर देखील लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ मिळणार आहे. तर चला सुरू करूया. काही आता वाट न बघता. तर 9 सप्टेंबर रोजी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. बैठकीत निर्णय पेंडिंग अर्ज तात्काळ निघणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. त्याच्यानंतर यादी अपडेट देखील होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ऑफिसवर निर्भर असते की ती जी मंजूर अर्जांची यादी कधीपर्यंत द्यायची. चला तर आपण बघूया. सप्टेंबर महिना आला पण अजून अर्ज पेंडिंग आहे, बऱ्याच जणांचा अर्ज मंजूर झाला आहे पण बँकेत पैसे आले नाही, तर काय करावे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपण घेणारच आहे सविस्तर. सगळ्यात मोठा प्रश्न आहे की सप्टेंबर महिना आला पण अर्ज अजून पेंडिंग आहे, तर याचं कारण काय असू शकतं? तर पहिली गोष्ट, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता बांधकाम कामगारांची संख्या वाढत आहे किंवा नोंदणी वाढत आहे, त्याच्यामुळे लोड देखील वाढत आहे. त्याच्यामुळे नोंदणी नूतनीकरण म्हणजे रिन्युअल आणि रजिस्ट्रेशन, नवीन रजिस्ट्रेशन आणि रिन्युअल याचा लोड अधिकाऱ्यांवर पडत आहे, त्याच्यामुळे हे अर्ज पेंडिंग राहत आहे. त्यातल्या त्यात त्यांना बाकीची कामं पण असतात, कामगार विभागातले बाकीची कामं, जसे की विविध प्रकारचे दुकाने, आस्थापने यांची कामं असतात की जे त्यांना अलॉटेड असतात. बट आता वेळ का लागत आहे? तुमच्या स्कॉलरशिपचा अर्ज, काही जणांचा 5वीचा अर्ज, 10वीचा अर्ज, 12वीचा, इंजिनिअरिंगचा किंवा BAचा, BScचा अर्ज पेंडिंग आहे. कोणाचा अर्ज मंजूर झालाय पण पैसे आले नाहीत किंवा कोणाला अर्ज देखील करता नाही येते यावर्षी, तर त्याचे मुख्य कारण भरपूर आहेत. त्याचे कारण एक नाही की या व्हिडिओमध्ये प्रत्येक कारण सांगणं आपल्याला जमणार नाही. तर तुम्ही सप्टेंबर महिना आला तर अर्ज पेंडिंग आहे, तर काय करा, प्रोफाईलमध्ये जावा. प्रोफाईलमध्ये जावा, खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो प्रोफाईल कशी लॉग इन करायची. प्रोफाईलमध्ये जावा, तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाका आणि क्लेम्समध्ये जायचं. क्लेम सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा पेंडिंग आहे, तो कशा किंवा रिजेक्ट झाला आहे का. जर रिजेक्ट झाला आहे तर त्याचं कारण काय त्याच्याच बाजूला दिसेल. अर्ज पेंडिंग जर असेल तर तुम्ही सरकारी कामगार अधिकारी कार्यालय तुमच्या जिल्ह्याच्या इथे जाऊन चौकशी करू शकता की अर्ज पेंडिंग आहे, बरेच दिवस झाले आहे. तर बऱ्याच जणांचा अर्ज मंजूर झाला आहे पण अजून पैसे आले नाही. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जसे की गडचिरोली, जळगाव, बुलढाणा, अहमदनगर, अहिल्यानगर, संभाजीनगर, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, हिंगोली, वाशिम, परभणी या काही काही जिल्ह्यांमध्ये याद्या लवकर तयार होतात. पण काही काही जिल्हे जसे की नाशिक वगैरे, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, नांदेड वगैरे यामध्ये थोडं याद्या तयार व्हायला उशीर लागतो. जिल्ह्यानुसार आपल्याकडे यादी आहे, बरीच माहिती आहे, तुम्ही कमेंट करा जर लागत असेल तर. पण बऱ्याच गोष्टीमुळे होते काय की अर्जाची यादी जी आहे ती जिल्हा सुविधा केंद्र म्हणजे जिल्ह्याच्या कार्यालयाने जर वरती पाठवली मंडळाकडे तर लवकरात लवकर पैसे येतात. बरं, जर पाठवली नसेल यादी किंवा जर तुमचा अकाउंट नंबर पाठवलेला नसेल तर मग यादी येण्यासाठी, यादी दिल्यानंतर परत 25 ते 30 दिवस लागतात पैसे येण्यासाठी. तर थोडी वाट बघा, कळ सोसावी लागेल, पैसे येतील अकाउंटला जर अर्ज मंजूर झाला असेल, ऍक्सेप्ट झाला असेल. तुम्हाला जर असा मेसेज आला असेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, पुढील कारवाईसाठी मंडळाकडे पाठवतो, म्हणजे तुमचा अर्ज मंजूर झाला आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तर तुम्ही आता बघू शकता की इथे दोन व्यक्तींचे आपण घेतलेले आहे की ज्याच्या एका व्यक्तीचा MSCIT चे पैसे आले आहेत, म्हणजे त्याच्या पाल्याचा MSCIT केलेली आहे आणि MSCIT चे पैसे आले. तुम्हाला पण जाणून घ्यायचं असेल की MSCIT चे पैसे कसे काढायचे, अर्ज कसा करायचा, तर कमेंटमध्ये सांगा. MSCIT चे पैसे आपण काढणार आहोत, 4200 रुपये येतात, म्हणजे याची फी 4200 रुपये होती. जर तुमच्या मुलाची फी जर 5000 असेल तर तुम्हाला 5000 मिळतील, 6000 असेल तर 6000 मिळतील. MSCIT चा कोर्स हा पहिल्या दोन मुलांसाठी फ्री आहे, अगदी मोफत आहे. तुम्ही तुमचं MSCIT pass झाल्यानंतर तुम्हाला जे फीज वगैरे भरता तुम्ही ती सगळी फी कामगाराच्या अकाउंटला येते. त्याच्यानंतर दुसरं आहे की 5000 रुपये ह्या पाल्याचा, या जो कामगाराचा पाल्य आहे म्हणजे जो मुलगा आहे तो आठवीमध्ये आहे तर त्याला 5000 रुपये भेटले आहेत. तुम्ही बघू शकता आठवी नववी दहावीला 5000 रुपये आणि पहिली ते सातवी 2500 रुपये मिळतात स्कॉलरशिप म्हणून. ते 5000 रुपये देखील या महिन्यात क्रेडिट झालेले आहेत, जमा झालेले आहेत. आता आपल्याकडे प्रूफ आहे, आपण कोणतीच गोष्ट याच्यावर बोलत नाही. आणि ही जी माहिती झाकलेली आहे ही त्यांची पर्सनल माहिती, प्रायव्हेट माहिती आहे, त्याच्यामुळे ती आपण झाकलेली आहे, आपण सांगू नाही शकत. त्याच्यामध्ये अकाउंट नंबर या गोष्टी असतात. त्याच्यानंतर तुम्ही बघणार आहेत की बऱ्याच कामगारांचे अर्ज बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे तरी त्यावर लवकर निर्णय मंडळ घेणार आहे. आता आजच्या बैठकीमध्ये निर्णय काय झाला आहे तर कामगार मंत्री हे बोलले आहेत की लवकरात लवकर अर्ज काढा, निकाली काढा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्ज कमी राहिले पाहिजे. पण ते खरंच अर्ज निकाली निघतात का? म्हणजे आदेश दिल्यानंतर तर हो, तर निघतात. आता जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती आणि संभाजीनगर या जिल्ह्यातले अर्ज निकाली काढण्याचे आदेश देण्यात आले, ते लवकरच निकाली निघणार. आदेश कसे देण्यात आले आहेत? आदेश तोंडी देण्यात आले आहेत, बैठकीमध्ये सांगण्यात आलं आहे. प्रत्येक तिथले जे अधिकारी असतात ते काय करतात, विनाकारण अर्ज रिजेक्ट करतायत.
त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक अधिकारी वेगवेगळ्या नियमावरती अर्ज मंजूर करतो किंवा नामंजूर करतो, हे तुम्हाला माहित असेल. प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे नियम असतात आणि प्रत्येक तालुक्याचा वेगवेगळा अधिकारी असतो. एक तालुका मिळून दोन अधिकारी असतात किंवा दोन तालुके तीन तालुके मिळून एकच अधिकारी असतो. अशा गोष्टी असतात आणि ते मंजूर नामंजूर करतात. यावर उपाय म्हणून आपण बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये देखील पुढे बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जिल्ह्यानुसार यादी अपडेट होणार आहे, आपण ते देखील बघणार आहे. आपल्या चॅनलवरती कामगार विभागातले बरेच अपडेट हे लगेच मिळत असतात, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही अडचण कमेंट करा. आता तुम्ही दुसरी गोष्ट की अर्ज रिजेक्ट कशामुळे होत आहे, तर मागच्या वर्षीचा अर्ज सादर करणे टाळावा. जर तुम्ही 2024-25 मध्ये अर्ज केला आहे, म्हणजे तुमचं ऍडमिशन झालंय, तर तो मंजूर होईल, अर्ज ऑलरेडी केला आहे तर. जर तुम्ही आता जर 2024-25 अर्ज करत असाल तर तो बऱ्यापैकी 80 ते 90% तो अर्ज नामंजूर होईल, म्हणजे रिजेक्ट होईल. सर्व कागदपत्रे मूळ असली पाहिजे, त्याच्याशिवाय अर्ज रिजेक्ट होत नाही. जर सर्व कागदपत्रे मूळ म्हणजे ओरिजिनल असली तर अर्ज रिजेक्ट होत नाही. जर तुम्ही एका एका कागदपत्राची पण झेरॉक्स जर टाकली, जर ते लक्षात आलं अधिकाऱ्याचं किंवा त्याला असं वाटलं की हे चुकीचं आहे, तर तो रिजेक्ट करणार. स्कीम भरपूर आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. सामाजिक आहे, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये मिळतात. मुलाच्या लग्नासाठी जर त्याने कामगार कार्ड काढलं तर त्याला 30,000 रुपये मिळतात. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आहे, तुम्ही 4200 रुपये ट्रेनिंग जर घेतली तुम्हाला 4200 रुपये मिळतात. पहिली ते 12वी, पदवी, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पण 20,000, 25,000, 50, 60, 60,000, 1 लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप आहे शिक्षणानुसार. प्रोफाईल लॉगिन करून फॉर्म ऍक्टिव्ह आहे तर ते बघा, कारण की जर तुम्ही फॉर्म ऍक्टिव्हच नसतील तर तुम्ही कोणत्या स्कॉलरशिपसाठी, कोणत्याच क्लेमसाठी अर्ज करू शकत नाही, तुम्ही कोणताच क्लेम करू शकत नाही. अर्ज मंजूर न होण्याचे काही खाली प्रमुख कारणे आहेत, खालीलप्रमाणे आहेत. बोनाफाईड चुकीचे प्रकार अपलोड करणे, ID card चुकीच्या प्रकारचे अपलोड करणे, एकच साईट अपलोड करणे, बोनाफाईडवर फोटो नसणे किंवा गोल शिक्का नसणे, कागदपत्रे PDF नसून मोबाईल इमेज फॉर्मॅटमध्ये असताना ते स्पष्ट नाही दिसत आहे, अर्जामध्ये त्रुटी असणे. ह्या गोष्टी तुमच्या मूलभूत गोष्टी आहेत की ज्या तुमचा अर्ज रिजेक्ट करण्याला कारणीभूत ठरतात. त्याच्यानंतर खरे पुरावे किंवा आताच आपल्या कालची गोष्ट आहे, नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झालेला आहे, म्हणजे काल नाही मागच्या महिन्यातली गोष्ट आहे, त्याचा नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर ही एक कामगार आहे, यांची प्रोफाईल इनॅक्टिव्ह आहे, ती आपण प्रोफाईल ऍक्टिव्ह करून दिली आहे. आता तो आपल्याला जेव्हा फोटो पाठवेल तो आपण लगेच फोटो तुम्हाला पण पाठवू. त्याच्यानंतर अकाउंटला हे 20,000 रुपये आले आहेत मागच्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, की ज्याचा मुलगा BA second इयरला होता त्याचे 20,000 रुपये आले आहेत. असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सांगा, हे करणार आहोत, तुमच्या अडचणी समजून घेणार आहोत. तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.